कसं डोक्यात घातलं की हॉकी काय असते ती बघा इथं असा मुंग्या व्हायला तर सकाळपासून. तानाजी रामसा हातात दाखवा असं असं करून ताकद कर.
हां.
हं. व्याजाच्या पैशासाठी मारतो सर, असं करतो. आणि ह्यानं का नाही जर महिन्याला पैसे घेतो ते घेतो, अजून ह्यांना म्हणतो की मला आधार कार्ड दे, घरपट्टी दे, नळपट्टी दे, जागा लिहून दे म्हणतो नावावर करून आमच्या. मग ती म्हणते मी देत नाही, देत नाही, कसं देत नाही म्हणून ते असं सारखं मारतो. या आठवड्यात तर त्यांनी 4 वेळेस मारलं सर. तरी आम्ही काय म्हणलं, एक दोनदा त्यांच्या आईला जाऊन सांगितलं, त्याची आई अंगावर माझ्या मारायला आली आज सकाळी पण त्यांनी दोघी सासूना मारायला आल्या सकाळी सांगायला गेली तर तो कुठली गेलीस म्हणली शानी, आणि काय म्हणती वाकडं कर्जा काय करायचं ते कोण माझं वाकडं करत नाही, पोलीस करत नाही, कोर्टात जा म्हणते, काय करायचं ते करत जा. माझे दोन लहान लहान लेकरं आहेत, माझ्या लेकराला धमकी देतो, घाण घाण घरी येऊन शिवाय देतो. माझ्या घरात खिडकी फोडली सर माझी त्यानं, माझं दार फोडलं त्यानं.
कोण आहेत ते म्हणजे?
अनिल कदम.
बरं.
हां, आणि घाण घाण काय बी शिवाय देते सर.
किती आपण पैसे घेतले होते त्यांच्याकडून?
5,000 आणि त्यात पानपट्टी बी घेतली आमची त्यांनी. हां हां, ह्या पैशासाठी ह्यानी काढले होते, आम्हाला माहीत नव्हतं.
कशासाठी पैसे घेतले होते? कशासाठी घेतले होते तुम्ही? नाही, नाही. हां.
हां, मग त्यानं असले आमच्या घरात येऊन धमकी द्यायला लागला आम्हाला सगळ्याला.
हं.
माझी सासरी पडून असतात, सासू पडून असते, त्यांना घाण घाण शिवाय देतो येऊन, मला शिवाय देतो. कामं मी रोज कामाला जाते सर, घरी आला की घाण शिवाय देतोच येतो दररोज. हां,
मग तुम्ही त्यांच्या विरोधात काय कंप्लेंट दिली नव्हती का?
ना आज दिली, आज जास्त आम्हाला धमकी, आता म्हणतो घरी ये तुला दाखवतो मग.
कसे उसनेवारे पैसे घेतले होते का कसे?
नाही नाही, असं व्याजाने दिले ते त्यानं, तरी त्याला आम्ही फेडले पैसे, 5,000चे 50,000 फेडले, तरी पानपट्टी उचलून नेली ती 70-80 हजाराची.
हं, हं, हं.
आणि त्यानं अजून आम्हाला चांगला चाव धरून त्यानं असं करायला लागला सारखं.
किती टक्क्याने त्यांनी घेतलं होतं पैसे तुम्ही?
किती 20-25%.
बरं.
हां
काय मागणी आहे तुमच्यात?
हां, हे जागा लिहून द्या म्हणते आमच्या नावावर.
मागणी काय आहे मागणी?
नाही नाही, तुमची मागणी काय मग आता सध्या?
नाही, नाही.
आम्हाला सर त्यानं का नाही त्रास द्यायला लागलाय बघा, फार त्रास द्यायला लागलाय, धमक्या देतो आम्हाला की त्यांना रात्री मग मारून मारून ते मारून म्हणतो, आता माझं तर कुठं नाव सांगितलं की तुला खलासच करतो गलीत आले की हे.
हं.
आणि आम्हाला सुद्धा माझ्या लेकराला घाण घाण शिवाय द्यायला रात्री येऊन. हां, माझ्या अंगावर येते मारायला, त्याची बायको ती अंगावर मारायला येते माझ्या.
कट कर. ओके.
एक मिनिट, काय?
काय झालं ना, सगळी जबाबदारी त्याची आणि आम्हाला त्यानं धमक्यात देतो. आता म्हणला की घरी ये, तुला दाखवतो मला, तुझ्या लेकराला बघतो म्हणला.
मग आता आपली मागणी काय आहे?
मागणी काय, ह्याला ह्याची कारवाई झालीच पाहिजे. हां, ह्यानं पोलिसाला पैसा देऊन ह्यानं तोंड मिटवलं, पण ह्यानं ह्याचं केलंच पाहिजे काहीतरी. हां, ह्या दोघांनी मिळून आम्हाला इतका त्रास दिला ना, अक्षरशः मला माझे ॲडमिट केलेले सगळं कागदपत्र सगळं तुम्हाला आणून दाखवतो सर मी. ह्यानं इतका त्रास दिला आम्हाला. या आठवड्यात तर 4 वेळेस मारलं येऊन. माझे 3 दिवसाखाली माझी केस धरून धरून मारलं त्यानं मला. म्हणून मला न्याय द्यावा, माझी हिंमत आहे, बाकी काही नाही. हां, आम्हाला ह्याच्यापासून धोका आहे. हां.